varsha gaikwad यांना काँग्रेस पक्षाची उमेदवारी. मुंबई लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या वतीने मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा varsha gaikwad यांना उमेदवारी जाहीर केली. अंतिम टप्प्यामध्ये नाराज असलेल्या varsha gaikwad यांना मुंबई लोकसभा मतदारसंघातून varsha gaikwad यांना संधी दिली आणि काँग्रेस पक्षाने नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. प्रचारास अवघे कमी दिवस आणि नाराजी दूर करण्याचा प्रयत्न. सांगलीला विशाल पाटलांना डावलून मुंबईत varsha gaikwad यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न. जे कुटुंब गेले सत्तर वर्ष, गेले शंभर वर्ष काँग्रेस पक्षाशी बांधील राहिलं, अशा कुटुंबाला काँग्रेस पक्षाने डावललं. काँग्रेस पक्षानं शिष्टाचारही डावललं. वर्षा गायकवाडही त्यांचं मुंबईत चांगलं काम असताना varsha gaikwad नाराज असल्याचं संपूर्ण माध्यमांसमोर होतं. varsha gaikwad अपक्ष लढतील किंवा दुसऱ्या पक्षात जातील अशी चिन्ह दिसून येत असताना त्यांनी varsha gaikwad यांची उमेदवारी देऊन नाराजी दूर केलेली आहे. त्यामुळं मुंबई लोकसभा दक्षिण मध्य जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये varsha gaikwad यांची निवडणूक ही अतिशय गाजणारी आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या वाटपात ही जागा उद्धव ठाकरेंनी आलेली होती. मात्र उद्धव ठाकरे ही या लोकसभा मतदारसंघामध्ये नाराज आहेत. त्यामुळं काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीमध्ये varsha gaikwad यांचं प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीशी राहून काम कोण करणार हाही प्रश्न आहे. varsha gaikwad यांच्याकडे जर पाहिलं खऱ्या अर्थानं इंदिरा गांधींचं नेतृत्व त्यांच्याकडे दिसतं. त्या तेवढ्या अभ्यासू आहेत, अभ्यासू नेतृत्व आहे, होणाऱ्या भावी मंत्रीही आहेत आणि त्यांना एक राजकीय सामाजिक varsha gaikwad यांना राजकीय सामाजिक एक वारसा आहे, त्यांच्याकडे अभ्यास आहे, त्यांना राजकारणाची नीतिमत्ता माहिती आहे. त्यामुळे ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची असणारी आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि इतर मित्रपक्ष, तर शिवसेना वर्षा गायकवाडांचं कितपत काम करणार हा सुद्धा प्रश्न या मतदारसंघामध्ये पाहायलाच मिळणार आहे. त्यामुळे खरी काँग्रेसची रस या ठिकाणी समजणार आहे. काँग्रेसनं आपल्या स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतला, म्हणजे सांगलीचे उमेदवारी सोडली, मुंबईमध्ये varsha gaikwad यांना उमेदवारी देण्यात आली, अशी नाराजी व्यक्त दूर केलेली आहे. त्यामुळं ही खरी गंमत या ठिकाणी समजणार आहे. पाहूया पुढच्या भागात.